निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पक्षानं काळारामाची पूजा करत वाढवलाय. मात्र याच मतदारसंघामध्ये उमेदवारीवरून असलेले घोडे चर्चेचा विषय बनले होते. बहुतांश वेळी प्रत्येक लोकसभेला बदल घडवणारा हा लोकसभा मतदारसंघ यावेळी कुणाच्या पारड्यात मतदान करेल याचा अंदाज पक्षांना अद्याप आलेला नाही. ही लढत वाजे विरुद्ध गोडसे अशी होत असताना shantigiri maharaj यांच्या उमेदवारीमुळे तिरंगी लढत होणार आहे.
उमेदवारी खेचून आणणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेच्या हेमंत गोडसेंचा प्रचार सध्या असा जोरात सुरू आहे. नेहमी खासदार बदलणारा लहरी मतदारांचा नाशिक लोकसभा मतदारसंघ अशी ओळख खासदार hemant godse यांनी दोन वेळेस सलग विजयी होत पुसून काढली आहे. गोडसेंचा प्रवास उमेदवारीसाठी मनसे शिवसेना असा झालाय. मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवांनी परस्पर गोडसेंची उमेदवारी नाशिकमध्ये जाहीर केल्यानं महायुतीमध्ये नाराजी पसरली होती. गोडसेंनी सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठी बरेच कष्ट घेतले. मुंबई, ठाण्यात चार वेळा शक्ती प्रदर्शन केलं. भुजबळांनी घेतलेली माघार, शिंदे फडणवीसांमध्ये झालेली चर्चा आणि यानंतर अखेर hemant godse यांनाच उमेदवारी मिळाली. त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला होता. यानंतर गोडसेंचा प्रचार महायुतीकडून जोरदार सुरू आहे. विशेष म्हणजे या प्रचारात गोडसेंसाठी भुजबळ आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा मैदानात उतरलेत.
अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. भुजबळ साहेब देखील संपूर्ण आंतरराष्ट्रीय नेते असून त्यांचा निश्चित नाशिक असेल, महाराष्ट्रामध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि निश्चित त्याचा फायदा महायुतीच्या उमेदवाराला.
या रॅलीमध्ये महायुतीचे सर्व घटक सामील झालेले आहेत आणि आपण पाहतो की सगळे कार्यकर्ते सुद्धा आहेत आणि अतिशय उत्साहानं ते या रॅलीमध्ये जे आहे घोषणा देत आहेत आणि प्रचंड रॅली जे मागे पुढे जे आहे निघालेले आपल्याला दिसते आहे.
महाविकास आघाडीत जागेवर दावा असलेल्या ठाकरे शिवसेनेकडून सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. हेमंत गोडसेंनी दहा वर्षात काय काम केलं असा सवाल उपस्थित करत वाजे प्रचारामधून गोडसेंवर निशाणा साधतायत. इतकंच काय तर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत गद्दारीपासून खोक्यांपर्यंत टीकेचे बाण सोडतायत. सत्ताधारी पक्षाकडून महायुतीच्या उमेदवारांसाठी पैशांचं वाटप केलं जात असल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांच्याकडून केला जातोय.
आणि उत्स्फूर्त लोकांचा प्रतिसाद होता आणि आम्ही आज फॉर्म भरलेला आहे. परमेश्वराची प्रार्थना केली की जे कार्य हाती घेतले त्या कार्यात यश मिळो म्हणून प्रार्थना केली.
शिवसेनेच्या पाठीत तुम्ही खंजीर खुपसता कशासाठी? राजाभाऊ गोडसे यांची तुफान मेल एकदम पुढे गेलेली आहे. राजाभाऊ वाजे यांची तुफान मेल पुढे गेलेली आहे फार, आणि किमान तीन ते चार लाखाच्या मताधिक्यानं राजाभाऊ वाजे निवडून येतील. आणि हे जे कोणी शिंदे गटाचे आहेत आमदार, काय कोण आहेत ते तुमचे hemant godse, ते तिसऱ्या क्रमांकावर राहतील. आणि एक shantigiri maharaj आहेत, त्यांना गोडसेंपेक्षा जास्त मतं पडतील.
सध्या नाशिक लोकसभा मतदारसंघात कोणत्याही पक्षात नसलेल्या मात्र विजयाचा दावा असलेल्या स्वामी shantigiri maharaj यांचा बोलबाला आहे. संपूर्ण मतदारसंघांच्या प्रचारात जय बाबाजी भक्त परिवाराने आघाडी घेतली आहे. बाबाजींचा चौदा जिल्ह्यात असलेला भक्त परिवार त्यांच्या जमेची बाजू आहे. गेल्या वेळी शांतिगिरी महाराजांच्या उमेदवारीमुळे संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे यांना पराभव पाहावा लागला होता, तर त्याचा फायदा इम्तियाज जलील यांना झाला होता. त्यामुळे शांतिगिरी महाराजांचा फॅक्टर सुद्धा नाशिकमध्ये महत्त्वाचा मानला जातोय.
ओम जगद्गुरू जनार्दन स्वामी मुनगी महाराज व भारतमातेच्या आशीर्वादाने या लोकसभेची निवडणूक जनता जनार्दनाने या ठिकाणी करायची ठरवली आणि त्यानुसार बाबांना त्यांनी रिंगणात उतरवले आहेत. म्हणून आता कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार न घेता त्या सर्व भक्त बरोबर आणि जनता जनार्दनाने विडा उचलला आहेत की यावेळची मी निवडणूक लढायची आणि जिंकायची.
नाशिक लोकसभा मतदारसंघात भाजपचे तीन आमदार, अजित पवार राष्ट्रवादीचे दोन आणि काँग्रेसचा एक आमदार आहे. त्यामुळे महायुतीचं पारडं जड आहे. मात्र उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांना सहानुभूती आहे. अशातच राजाभाऊ वाजे यांची पाटी लोकसभेसाठी कोरी आहे आणि त्यामुळे नाशिकच्या या तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. किरण ताजणे, pudhari news, Nashik.